वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. चाळीसगाव न्यू इंग्लिश स्कूल अँड ज्युनियर कॉलेज शिरसगाव विद्यालयात पदांतरी पदनियुक्ती सोहळा. चाळीसगाव शिरसगाव, आज दिनांक पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी क्रीडा शिक्षक अजय देशमुख सर यांची मा व्ही वाघडी विद्यालयात पदोन्नती होऊन पर्यवेक्षक या पदावर नियुक्ती झाल्यामुळे त्यांचा निरोप समारंभ तथा सत्कार विद्यालयातर्फे करण्यात आलाय. सर्वप्रथम प्राचार्य एस एम पाटील सर, पर्यवेक्षक एस एन निकम सर, सत्कारमूर्ती अजय देशमुख सर यांच्या हस्ते सरस्वती प्रतिमेचं पूजन आणि माल्यार्पण करण्यात आलंय. विद्यालयाचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर बंधू आणि भगिनींनी देशमुख सरांचा यथोचित सत्कार केला. त्यानंतर विद्यालयाच्या उपशिक्षिका S D Patil madam, L V Shitole madam, junior college विभागाच्या प्राध्यापिका श्रीमती एस ए ढगे मॅडम, नीतादेवी पाटील तसेच विद्यालयाचे ज्येष्ठ शिक्षक व्ही डी पाटील सर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. निरोपार्थी अजय देशमुख सर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. अध्यक्षीय भाषणात प्राचार्य एस एम पाटील सर यांनी देशमुख सरांनी केलेल्या कार्याचा सर्व लेखाजोखा विशद केला. याप्रसंगी सर्व शिक्षक, शिक्षकेतर बंधू भगिनी उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी प्रमोद वैष्णव, चाळीसगाव. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.